नमस्कार, सुजाताज लाईफस्टाईलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय शाबूदाणा खिचडी. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. इथे मी तीन ते चार चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे मी भाजून घेतलेले, भाजून वाटून घेतलेले आहेत. इथे मी दहा ते पंधरा मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. इथे मी घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. त्यानंतर इथे मी तीन बटाट्याचे बारीक अशा प्रकारचे स्लाइस करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे दोन कप शाबूदाणा. शाबूदाणा मी रात्री भिजवत दोन ते तीन पाण्याने धुवून थोडंसं वरती पाणी ठेवून भिजत घातलेला होता. तर आता आपण बघूया शाबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते. तर आता आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण घेऊया तीन चमचे तेल. तर आता आपले तेल गरम झाले आहे, त्यामध्ये आपण टाकूया हिरव्या मिरचीचे तुकडे. आता मिरच्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत, त्यामध्ये आपण टाकूया बटाट्याचे तुकडे आणि ते चांगले परतून घेऊया. तर बटाटा परतत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर बघा आपला बटाटा चांगला परतलेला आहे. हे बघा मस्त परतलेला आहे. त्यामध्ये आपण टाकूया शाबूदाणा. आता यामध्येच आपण टाकूया मीठ आणि शेंगदाण्याचा कूट आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि व्यवस्थित परतून घेऊया. एकदम कमी तेलामध्ये हा शाबूदाणा परतलेला आहे, जास्त तेल टाकायची गरज नाही. आणि तुम्ही बघू शकता एकदम सुट्टा आणि मोकळा असा शाबूदाणा दिसत आहे. एक पाच ते सात मिनिट आपण हा शाबूदाणा व्यवस्थित परतलेला आहे. आता आपण त्याला झाकण ठेवून पाच मिनिट वाफ काढून घेऊ.
पाच मिनिट झालेले आहेत, आता आपण उघडून बघू. तर हे अजून शाबूदाणा आपण एक पाच ते दहा मिनिट परतून घ्यायचा आहे एकदम मस्त असा, जोपर्यंत याचा रंग बदलत नाही शाबूदाण्याचा, अशा प्रकारे जो ट्रान्सपरंट होत नाही, हा अशा प्रकारे ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा आपला शाबूदाणा मस्त परतलेला आहे. अजून जरा पाच मिनिट आपण चांगला असा झाकण ठेवून परतून घेऊ. मस्त छान असं परतलाय. अजून एक पाच मिनिट आपण झाकण ठेवून परतून घेऊ. पाच मिनिट झालेले आहेत आणि बघा आपला शाबूदाणा एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. मस्त एकदम छान असं तयार झालेला आहे आपला शाबूदाणा, एकदम मस्त झालेला आहे. चला तर आता आपण डिशमध्ये सर्व करूया. तर बघा आपला हा शाबूदाणा तयार झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा.